लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदान आज सात मे रोजी पार पडले. महाराष्ट्रात अकरा जागांसाठी आज मतदान झाले. मतदान तर झाले, पण मतदानाचा टक्का वाढला नाही. साधारण बावन्न ते पंचावन्न टक्के मतदान झाल्याने उमेदवारांच्या अडचणीत वाढ झाली असेच म्हणावे लागेल. मी अनवर खान पठाण निवडणूक विश्लेषणासाठी संवाद या चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर येत आहे. आता या महाराष्ट्रातील अकरा मतदारसंघातील अनेक मतदारसंघ महत्त्वाचे आणि तेवढेच हाय व्होल्टेज आहे. या मतदारसंघात काय निकाल लागू शकतो हे आपण व्हिडिओमधून अकरा मतदारसंघातील स्थानिक नागरिक व पत्रकारांनी केलेल्या विश्लेषणातून कोणता पक्ष व कोणता उमेदवार विजयी होऊ शकतो हे आपण एक सर्वेतून बघूया. सर्वात अगोदर साऱ्या जगाचे लक्ष लागून असलेल्या बारामती मतदारसंघ या मतदारसंघात सुप्रिया सुळे व सुमित्रा पवार यांच्यात मुख्य लढत आहे. ही एक काट्याची लढतच म्हणावी लागेल. या मतदारसंघात शरद पवार व अजित पवार यांनी जास्त सभा घेऊन आपल्या उमेदवाराचा प्रचार केला. आज झालेल्या निवडणुकीत सुप्रिया सुळे हे मात्र व आघाडीवर असल्याचे दिसून येत आहे. तर दुसरा मतदारसंघ म्हणजे रायगड. येथे सुनील तटकरे हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून तर अनंत गीते हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाकडून निवडणूक लढवत आहे. अनंत गीते गेल्या वर्षभरापासून संपूर्ण परिसरात पिंजून काढत होते. त्याचबरोबर शरद पवार यांनी अनंत गीते यांच्यासाठी प्रचारसभा घेतली. त्यामुळे रायगड हा मतदारसंघात अनंत गीते हे निवडून येऊ शकतात अशी शक्यता आहे. चला पुढचा मतदारसंघ घेऊया, तो म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग. या मतदारसंघात माजी मुख्यमंत्री तसेच केंद्रीय मंत्री नारायण राणे व विनायक राऊत बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार यांच्यात काट्याची टक्कर आहे. राज ठाकरे यांनी सभा घेऊन वातावरणात बदल करण्याचा प्रयत्न केला असला तरी आज या घडीला फिफ्टी फिफ्टी असंच म्हणावे लागेल. आता मराठवाड्यातील उस्मानाबाद अर्थात धाराशिव मतदारसंघात विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनाकडून उमेदवार आहे. तर भाजपाचे आमदार जगजितसिंग राणा पाटील यांच्या पत्नी अर्चनाताई पाटील अजितदादा पवार गटाकडून उमेदवार आहे. ग्राउंड लेवल बघितले तर ओमराजे निंबाळकर यांची लोकप्रियता बघता व मतदारसंघ हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे जाऊ शकतो.
पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे लातूर. या लोकसभा मतदारसंघात काँग्रेस विरुद्ध भाजपा अशी काट्याची लढत होऊ शकते. प्रियंका गांधी, नरेंद्र मोदी, अमित शाह यांनी सभा घेऊन आज काही अंशी लातूर मतदारसंघ भाजपकडे जाण्याची शक्यता आहे. पुढचा मतदारसंघ म्हणजे सांगली. विद्यमान खासदार संजय काका पाटील, काँग्रेस बंडखोर उमेदवार विशाल पाटील तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडून चंद्रहार पाटील यांच्यात मुख्य लढत आहे. विशाल पाटील यांच्या बंडखोरीचा फटका चंद्रहार पाटील यांना बसू शकतो. तसेच हा निकालसुद्धा धक्कादायक असू शकतो. निवडणूक उमेदवार हा अल्पमताने निवडून येऊ शकतो हे आता आपल्याला दिसून येईल. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे हातकणंगले. या मतदारसंघात तिरंगी लढत आहे. शेतकरी नेते राजू शेट्टी, भाजपाचे धैर्यशील माने, सत्यजित आबा शिरोडकर पाटील असून आजच्या घडीला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे तर खरी लढत आहे. राजू शेट्टी व सत्यजित आबा शिरोडकर पाटील यांच्यात आहे ही लढत फिफ्टी फिफ्टीच म्हणावी लागेल. पुढचा मतदारसंघ तो म्हणजे कोल्हापूर मतदारसंघ. मतदारसंघ हा सुद्धा महत्त्वाचा आहे. छत्रपती शाहू महाराज हे काँग्रेसकडून तर शिंदे गटाकडून संजय मंडलिक यांच्यात लढत असून आजच्या घडीला छत्रपती शाहू महाराज हे बाजी मारू शकतात. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे माढा. येथे शरद पवार यांचे उमेदवार रणजित सिंग मोहिते पाटील हे निवड निवडणूक लढवत आहे. तेथे रणजित सिंग पाटील हे आरामात निवडून येऊ शकतात. आता शेवटचा मतदारसंघ म्हणजे सोलापूर. काँग्रेसच्या प्रणि प्रणिती शिंदे ह्या निवडणूक येऊ शकतात. आता ह्या झालेल्या मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे यां यांना तीन, शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाला तीन, काँग्रेस या पक्षाला दोन, भाजपा या पक्षाला दोन आणि अपक्ष त्यात हातकणंगले व सांगली असे दोन उमेदवार निवडून येऊ शकतात. माझ्या या संवाद चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.